मी ऋतुजय ओबाळे हो आपण पाहत आहात एस के न्यूज खासदार मेघाताई कुलकर्णी यांच्या आगमनाने गाजत असलेल्या यशवंत बँकेचे पैसे ठेवीदारांना चार ते सहा महिन्यात परत मिळणार बँकेचे चेअरमन महेश जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली माहिती मागच्या आठवड्यामध्ये दोन प्रेस झाल्या त्यामध्ये खासदार आदरणीय मेघाताई कुलकर्णी यांनी एक प्रेस घेतली होती परंतु त्या प्रेसमध्ये त्यांनी अगदी अमित शहाच्या ऑफिसपर्यंत तक्रारी केल्या त्या अनुषंगाने याच्या अगोदर पण चौकश्या झालेल्या आणि हे सर्व तक्रारी कर्जदार करतायत आणि कर्जदारांचा एकशे एकशे दाखले मिळणे त्यांचा ताबा जप्ती हे होणं ह्याला सरकारी अधिकारी सहकार खात्याचे ए आर वगैरे यांच्याकडून सगळं तपासणी होऊनच होतं हे काय कुठला बँकेचे अधिकारी बँकेचे पदाधिकारी करू शकत नाही हे सगळं करत असताना मला त्यांना एकच सांगायचं आहे की जो कोण दोषी असेल त्याच्या अजून चौकशी होऊ द्या बँक आम्हा आम्ही चौकशीला सहकार्य करण्यास तयार आहे परंतु मीडियामार्फत पर, फक्त वातावरण गडोळ करून कर्जदारांचा फायदा होईल असं कोणी वागू नये ठेवीदारांचा एक एक रुपया सुरक्षित आहे कोण ही कर्जदार असू प्रत्येकाची वसुली ही शंभर टक्के केली जाणार आहे आणि बँक व्यवस्थितपणे इथून पुढेही चालू राहणार आहे